नमस्कार. आज दर्शवेळ अमावस्येचा दिवस आहे, त्यामुळं आमच्या मराठवाड्याच्या लातूर, उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, सोलापूर या भागामध्ये शेतामध्ये लक्ष्मीची पूजा केली जाते. त्यासाठी मी गावाकडे आलो आहे आणि या अमावस्येच्या मुहूर्तावर एक विषय आपल्यासमोर मांडावा असं वाटतंय. महाभारताच्या उत्तरार्धामध्ये जेव्हा सगळ्या पांडवांचं स्वर्गाकडे गमन झालं, त्यानंतर परीक्षिताला राज्यकारभार दिला आणि परीक्षिताचा मृत्यू सर्पदंशाने, नागदंशाने झाला. यानंतर परीक्षिताचा मुलगा जन्मेजय याने एक सर्पयज्ञ आरंभला आणि या सर्पयज्ञात जेव्हा तक्षकाच्या आहुतीची वेळ आली तेव्हा तक्षक घाबरून इंद्राच्या, देवराज इंद्राच्याकडे गेला. इंद्राने त्याला आपल्या आसनाच्या मागे जागा दिली आणि सांगितलं, निश्चिंत राहा, तुला काही होणार नाही. तेव्हा जन्मेजयाचा सर्पयज्ञ करणाऱ्या आस्तिक ऋषींनी इंद्राय तक्षकाय स्वाहा अशा मंत्राचा उच्चार करायला सुरुवात केली आणि इंद्राच्या आसनासह यज्ञकुंडात भस्मीभूत होण्यासाठी त्याचा तक्षक निघाला. पुढे सगळ्यांनी मिळून हा प्रकार थांबवला, हा भाग वेगळा, पण इंद्राय तक्षकाय स्वाहा ही म्हण तेव्हापासून लागू झाली. मी यासाठी हे सांगतोय की Walmik Karad जर आता शरण येणार नसेल तर सगळ्याच विरोधकांनी इंद्राय तक्षकाय स्वाहाचा गजर सुरू केलेला आहे. त्यामुळं Walmik Karad सोबत सुरेश धसच्या भाषेत त्यांचे आका Dhananjay Munde यांचा देखील राजकीय बळी जाण्याची शक्यता आहे. तुम्ही बुद्धिबळाचा खेळ बघितला असेल. या बुद्धिबळाच्या खेळामध्ये एक गोष्ट घडत असते, ते म्हणजे राजा आपल्या जागेवर कायम असतो आणि प्यादे आपल्या राजाचं रक्षण करण्यासाठी मुवमेंट करत असतात, हालचाल करत असतात किंवा प्याद्याकडून त्या करून घेतल्या जातात. अगदी वजिरापर्यंत सगळ्यांची जबाबदारी एक असते, समोरच्या सैन्याला पराभूत करा आणि आपल्या राजाचं रक्षण करा. चेक म्हणेपर्यंत हे रक्षण करत राहतात आणि चेकमेटची स्थिती आली की मग मात्र राजा पराभूत होतो. मी बुद्धिबळाचा खेळ यासाठी सांगितला की राजाच्या रक्षणासाठी सगळे प्यादे आपला बळी देत असतात, पण या राजकारणात प्याद्याच्या रक्षणासाठी राजाचा बळी जाण्याची वेळ आलेली आहे. होय, Dhananjay Munde या बुद्धिबळाच्या पटावरचे राजे असतील तर Walmik Karad त्यांचे प्यादे आहेत. प्यादे हा शब्द जरा कमी वाटला तर वजीर समजा, आणि या वजिराचा बळी जाऊ नये यासाठी राजा आपला बळी द्यायला तयार झालाय, ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे.
खरं तर धनंजय मुंडेचं राजकारण आणि एकूणच राजकीय त्यांची कारकीर्द या प्रकरणामध्ये पणाला लागलेली आहे. मित्रो, राजकारणात असो की समाजकारणात आपल्याला कुठेतरी विश्वास ठेवावा लागतो आणि तो विश्वास न्याय व्यवस्थेवर ठेवावा लागतो. मस्साजोगच्या सरपंचाची झालेली हत्या ही कशीच समर्थनीय असू शकत नाही, कशीच. ती कोणत्याही कारणाने झाल्याचे दावे केले तरी ती समर्थनीय असू शकत नाही. या संतोष देशमुखांच्या हत्यात सहभागी असलेल्या प्रत्येकाला अटक तर व्हायला हवीच, पण नुसती अटक होऊन भागणार नाही, त्यांचा दोषसिद्धी होऊन शिक्षा व्हायला हवी. मुळात माझा दावा असा आहे की या दोषसिद्धीसाठी प्रयत्न करायचे तर आपण सगळे मिळून कोणाला तरी दाबण्याचा प्रयत्न करतो आहोत. या हत्याकांडात वाल्मिक कराड सहभागी असेल तर वाल्मिक कराडला अटक करायलाच हवी. नुसती अटक नाही, शिक्षा देखील मिळायला हवी. खरं तर आत्ता वाल्मिक कराडवरती कुठला गुन्हा असेल तर तो खंडणीचा आहे आणि या खंडणीच्या गुन्ह्यात वाल्मिक कराडाने स्वतः जर दोषी नसतील तर त्यांनी आपण दोषी नाहीत हे सिद्ध करणं आवश्यक आहे, कारण न्याय व्यवस्थेवर विश्वास ठेवावाच लागतो. वाल्मिक कराडसारख्या प्रवृत्ती ज्यावर मी आधी बोललोय आणि लाखो लोकांनी त्याला बघितलंय, वाल्मिक कराडसारख्या प्रवृत्ती या अशा स्वरूपात राजकारणात वापरल्या जातात. त्यांचा वापर हा अर्थप्राप्तीसाठी होत असतो, त्यांचा वापर हा राजकीय विजयासाठी होत असतो आणि अशा माणसांचा वापर झाला की मग त्यांच्याकडून लाभ घेतलेले सगळेच त्यांच्यावर उलटत असतात, कारण ज्याचा वापर करायचा आहे त्यानं राजकारणात आपल्यावर जाऊ नये याची काळजी घ्यायची असते. आणि जेव्हा झाड तोडता येत नाही तेव्हा पहिल्यांदा फांद्या तोडून मग झाडाच्या बुडावर घाव घातला जातो. वाल्मिक कराड राजकारणातली अशीच एक फांदी आहे. अनेक वाल्मिक कराडच्या समर्थकांना वाईट वाटेल मी केवळ फांदी असा उच्चार केल्यामुळे. वाल्मिक कराड अशीच एका झाडावर आलेली फांदी आहे, ज्या फांदीच्या बहरलेल्या पानाफुलांनी झाडाचं पोषण होतं आहे, तो झाडाचा एक भाग आहे. पण ज्या दिवशी झाड तोडायचं आहे त्या दिवशी अशा फांद्या विलग कराव्या लागतात.
झाडाला पुन्हा बहर यायचा असेल तर झाडाची पानगळ होत असते आणि या पानगळीनंतर वठलेलं झाड काही दिवसानंतर पुन्हा वसंत फुलला की बहरून येत असतं. पण या वाळक्या पानांना ठेवून झाड असंच कायम राहणार असेल तर झाड वाळलंय असं म्हटलं जातं आणि त्या वाळलेल्या झाडाची कत्तल केली जाते. आणि असं वाळलेलं झाड घराच्या फर्निचरच्याही कामाला येत नसतं तर त्याचं सरपण होऊन जात असतं. झाड म्हणजे धनंजय मुंडे, फांद्या म्हणजे वाल्मिक कराड असं गृहीत धरलं तर धनंजय मुंडेंच्या राजकीय आयुष्याचा अस्त होण्याआधीच प्याद्याने आपल्या राजाचा बळी जाऊ नये म्हणून स्वतःला, मी बळी हा शब्द वापरत नाही आहे, पण किमान समर्पित करणं आवश्यक आहे. मीडियाच्या समोर येऊन याबाबतच्या सगळ्या गोष्टी स्पष्ट करणं आवश्यक आहे, कारण असं नाही केलं तर इंद्राय तक्षकाय स्वाहाचा मंत्र जपला जाईलच. आताच्या घडीला वाल्मिक कराडांना त्यांचा जीव, त्यांच्या नेत्याचं राजकीय करिअर वाचवायचं असेल तर शरणागती पत्करण्याशिवाय पर्याय नाही, कारण त्यांच्या पश्चात त्यांच्या प्रॉपर्टी सीज होत आहेत, बँक खाती सीज होत आहेत आणि कुटुंबियाला देखील बोलवलं जात आहे. तेव्हा आता वाल्मिक कराडनी निसंशयपणे सरेंडर होणं, शरणागती पत्करणं आवश्यक आहे. नमस्कार.